अनुसूचित जाती आणि जमातींच्या आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टानं ऐतिहासिक निकाल दिलेला आहे. कोर्टानं या आरक्षणाच्या उपवर्गीकरणास मान्यता दिलेली आहे. त्यामुळे अत्यंत मागास असलेल्यांसाठी याच प्रवर्गातील राखीव जागांचा मार्ग आता मोकळा होणार आहे. त्यामुळे वंचित अतिमागासवर्गीयांना आता न्याय मिळणार आहे. उपवर्गीकरणाचं प्रकरण नेमकं काय आहे आणि कुणाला लाभ होणार आहे त्यावरचा हा एक विशेष रिपोर्ट पाहूया. SC STबाबत सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय. SC STतील उपवर्गीकरणास कोर्टाची मंजुरी. अति मागासलेल्यांना स्वतंत्र कोटा मिळणार. अनुसूचित जाती आणि जमातीतल्या उपवर्गीकरणास सुप्रीम कोर्टानं मान्यता दिली. त्यामुळे वर्गीकरणाचे अधिकार आता राज्य सरकारकडे गेले. सुप्रीम कोर्टाच्या सात न्यायमूर्तींनी सहा विरुद्ध एक अशा बहुमतानं हा निकाल दिला. कोर्टाच्या निर्णयामुळे SC ST प्रवर्गात आरक्षण असूनही लाभापासून वंचित राहिलेल्या अतिमागास घटकांना त्याचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. SC आणि एसटी आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं दोन हजार चारला निर्णय दिला होता. या निर्णयाच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं आपल्या स्वतःच्या निर्णयाची समीक्षा करत अतिमागासवर्गीयांसाठी आरक्षित प्रवर्गातच राखीव जागांचा मार्ग मोकळा केलाय.
आजच्या जजमेंटनी असं सांगितलेलं आहे की SC ST मध्ये SC ST समाजात ज्यांना आरक्षणाचा, ज्यांचा ज्या फॅमिलीजला त्यांचा फायदा मिळत आहे आरक्षणाचा आणि ते आता क्रीमी लेअरमध्ये गेलेले आहेत, म्हणजे त्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे, तर त्यांना आता आरक्षण त्यांचं थांबण्यात यावं आणि फक्त ज्यांना खरी गरज आहे, जे खरे वंचित आहेत SC ST मध्ये, त्यांना मग हा खरा या आरक्षणाचा लाभ मिळेल.
दोन हजार सहा मध्ये पंजाब सरकारनं एक कायदा केला होता. या कायद्यामध्ये एसटी आणि SC समाजातील वाल्मिकी आणि मजहबी शीख समाजाला नोकरीमध्ये पन्नास टक्के आरक्षण दिलं होतं. दोन हजार दहा मध्ये पंजाब हरियाणा उच्च न्यायालयानं सरकारचा हा निर्णय असंविधानिक असल्याचं घोषित करून हा कायदा रद्द केला. पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात तेवीस याचिका दाखल झाल्या होत्या. त्यावर सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखाली घटनापीठानं हा निकाल दिलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालामुळे काय होणार ते पाहूया. SC STमधील अति मागासलेल्यांसाठी आरक्षण कोट्यातच वेगळा कोटा. अति मागासलेल्या जाती जमातींना निर्णयाचा लाभ होणार. आरक्षणापासून वंचित राहिलेल्यांना इम्पेरिकल डेटा गोळा करून न्याय देता येईल. सरकारी नोकरी आणि शैक्षणिक प्रवेशांसाठी वर्गवारी करता येणार.
मागासवर्गीयांच्या विकासासाठी अनुसूचित जाती जमातींचा वेगळा प्रवर्ग निर्माण करण्यात आला. मात्र या प्रवर्गातील विशिष्ट घटकांचाच विकास झाला, तर आरक्षित असूनही या प्रवर्गातल्या अनेक जातींना आरक्षणाचा लाभच मिळत नसल्याचं पुढे आलं. त्यामुळे या अति मागासलेल्या जातींना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या निर्णयाचा फार मोठा फायदा होणार आहे. Bureau report, Saam T V news.